नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी हार्दिक स्वागत करतोय. पत्रकारांच्या प्रश्नासाठी कटिबद्ध आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची ग्वाही. अक्कलकोट येथे पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पत्रकारांच्या प्रश्नासाठी शासन दरबारी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिलंय. भाजप कार्यालयात तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार देखील करण्यात आला. आर्थिक अडचणी असूनही पत्रकार जिद्दीनं कार्य करत आहेत, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. संतोष देशमुख हत्येचा निषेध, पुण्यात आक्रोश मोर्चा. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध व्यक्त करण्यासाठी पुण्यात आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरातून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. यावेळी आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं कौतुक केलंय. मात्र धनंजय मुंडे विरोधात कारवाईची मागणी देखील त्यांनी यावेळी केली आणि मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याचा सल्ला दिला. महायुती सरकारचा निर्णय, 1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनांवर फास्टॅग अनिवार्य. राज्यात 1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनांवर फास्टॅग बंधनकारक करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे टोल नाक्यांवरील वाहतूक कोंडी कमी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र वाहनधारकांची प्रतिक्रिया आणि या निर्णयांचे प्रत्यक्ष परिणाम काय होते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. भोंदूबाबांचा गंडा, 36 लाखांच्या फसवणुकीचा प्रकार उघडकीस. हवेतून पैशांचा पाऊस पाडून 36 कोटी रुपये देतो अशी बतावणी करत भोंदूबाबांनी 5 जणांना तब्बल 36 लाख रुपयांचा गंडा घातलाय. म्हसवड पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल झाली असून दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी दिली आहे. प्रशासनाच्या ढिलाईमुळे आत्मदहनाचा प्रयत्न, सुवर्णकार दीपक दुसाने प्रकरणात न्यायाची मागणी. नाशिकमध्ये सुवर्णकार दीपक दुसाने प्रकरणातील न्याय न मिळाल्यानं संतप्त सुवर्णकार ओबीसी समितीचे अध्यक्ष गजू घोडके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्यांना थांबवले. खंडणी आणि छळाचे आरोप आहेत, मात्र 2 वर्षांनंतरही कारवाई झालीच नाही. आंदोलकांनी दुसाने यांना न्याय मिळावा अशा घोषणा दिल्या. प्रशासनावर त्यांनी रोष व्यक्त केलाय. या घटनेनं नाशिकमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.